का झालं?
गरजत आहे म्हणून पोटात.
गावाकडला चहा, काळा चहा,
Black tea,
black tea आणि गरम पाणी पण होतं, पिऊन घेतलं.
black tea, black tea.
Black tea.
हा, आपण सकाळ.
Good morning मित्रांनो,
Good morning, good morning.
आता आम्ही आहे गावाला, गावाला आलेलो आहे. गावाला बकरा देवदेवाचा कार्यक्रम असल्यामुळे गावाला आलेलो आहे आम्ही. आता बकरा आणायला चाललोय आम्ही. कुठं चाललोय बकरा आणायला? कुठं चाललोय?
Walwad,
वालवडला चाललोय. वालवड.
Walwad.
मांजर आडवी गेली बघा पुढं एक. आता वालवडला जातो, बकर घेतो एक दहा बारा हजाराचं. उद्या मंगळवार आहे, उद्याचा
उद्या दाखा.
हा भोम रस्ता आहे, भोम भोम बार्शी. आता आम्ही कुठे पाहुणा?
आपला पाहुणा एक कुठे येत आहे? पाहुणा म्हणजे सासऱ्याचा आहे पाहुणा.
हा हा
आता कारखान्यावर असत.
हा.
आपल्या सासऱ्यांचं हॉटेल.
मी या साहेबांची ओळख करून देतो. हे आमचे मामाचे मामाचे चिरंजीव आहेत, किशोर इजगत.
अच्छा, जबेम जबेम
आमचे मेव आमचे मेवणे आहेत, मेवणे. आम्ही काय आंघोळ नाही केला, काय नाही, तसं निघलोय वाडवडला. इथं आमच्या पाहुण्याचं हे काय हॉटेल आहे, लॉक उघडतोय.
हॉटेल उघडतोय, उघडते मा माहिती मेवना नाही.
वालवडच्या बाजारामध्ये पोहोचलो आता आम्ही. हा आहे वालवडचा बाजार, शेळ्यांचा बाजार, शेळी बोकडं.
गारवा गारवा
हा हा बाजार आहे ना वालवडचा,
वालवड
चांगला मोठा बाजार आहे की राव. ए गाडी चिटकून लावा पलीकडे, चिटकून लावा, चिटकून लावा.
कोण लावली तिकडे? दहा फुटाचं अंतर आहे पलीकडे.
लागेल की बरोबर आपली.
हा, निघणार आहे लगेच, लगेच जाणार आहे पाच मिनिटात
मध्ये घाला ह्याच्या गाडी.
लगेच लगेच आम्हाला बकर लगेच जाईल आता आम्ही.
जाणार आहे लगेच.
हां हां
सांगा व्यवस्थित.
सांगा व्यवस्थित याचं किती.
पाहुणा आहे बाबा आपला. हा,
हा
दुकानदार मागते, दुकानदार मागते रे, दुकानदारला काय आपल्याला खायला न्यायचंय आपल्याला.
हे बोकाड घेतलं. चला चला चला, चल मेरी जान. ए पाय पाय
चल चल चल
चांगला बांध बघ.
असते पलीकडे जनावराचं असतं चार पाच वाजेपर्यंत, हे शहरात असतं अकरा वाजेपर्यंत.
पलीकड होय शेरडाचं होय
हे सगळी टेम्पो सगळे व्यापारी आहेत, सगळे टेम्पोवाले व्यापारी आहेत.
व्यापारी सगळे नाही. आता आपण हा घेतला तर कोण होता काय माहित.
काय कोणाचा भरवसा नाही, शेतकरी आहे का कोण आहे काय.
हा ना, चला मग.
चलो आम्ही मानके सर
हा
ठीक आहे. काढलं
तुमचा फोटो काढतो.
त्यांना डिकॅशन बनवायचा,
हा
कोरा बनवायचा
कसला आहे बनवा, कोरा गोरा.
त्यांना.
अय कसला बनवायचा?
आहे की आहे आहे सगळं आहे.
बिस्किट आहे का? दूध म्हशीचं आहे का?
हो मग पन्नास रुपये लिटर आहे इथं, इकडं स्वस्त आहे.
अरे बापरे, स्वस्त आहे का आपल्या इथं पन्नास लिटर म्हणल्यावर?
हो
पुण्यामध्ये साठ रुपये, सत्तर सत्तर रुपये सत्तर रुपये.
गावात आहे, गावात साठ आहे. वालवडला गेलतो काय?
हा वालवडा गेलतो सकाळ लवकर गेलतो, आणलं बकर घेतले.
होय केवढं घेतलं? बघा इथं पाणी आहे ते.
केवढ्याला असेल बघा बरं,
हा इथं पाणी, इथं इथं पाणी आहे.
केवढ्याला असेल
बघू दे की तरी.
बघा. हा किती भाडं आहे याला?
याला पाचशे रुपये भाडं.
आलं बरं आहे की पाचशे रुपये भाडं म्हणल्यावर. हा
आपण इथं गिर गिराईक कवा बावा येते तिकडे शहरला कसं आहे जमतं शहरला बी.
कुठं? आणि आणि आपल्या इथं किती आहे? मग आपल्या इथं नसतं जमलं का?
आपल्या इथं लाईट नव्हती हो. बरं बरं या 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 असेच पोहडा झाले आम्हाला.
<laughs>
रात्री म्हणलं आता आलो.
हां मागं काय आहे?
काटा आहे.
वजन घाटा आहे का?
हो.
किती किती टनाचं आहे हो?
त्या लाकड फोडाय ना बरं का, ते त्याला ते मिशन घेऊन लावतो मी. आणि तिथं बरं का,
आहे काय?
हा बर.
लाकडं घेऊन लावा फोडायला.
पाहुण्याने चहा दिलेला आहे.
या चहा प्यायला.
चहा प्यायला या.
ये ये लवकर. काय चांगलं आहे, लय चांगलं म्हणे, खरं सांगा तुम्ही.
चांगलं आहे ना? हं. खरं अकरा हजारला आहे तो का?
नाही
<laughs> काय तुम्ही सांगितली किंमत, तुम्हाला ती म्हणता अजून नाही म्हणून.
काय आता तुम्ही आणले, आता काय माहिती आता पोटातलं तुमच्या काय आहे ते. साडे अकरा. हा
<laughs> या चहा प्यायला.
ये बाबा, म्हणला होता सकाळ सकाळ लवकर जातो पेट्रोल आणाय, रात्रीचा चालला होता की तू.
हा.
हा, मग काय झालं, मांजर आडवं गेलं का तुला? हा लका जरा माणसाने वागती जरा.
रात्री रात्री मी म्हणलं लय उशीर झाला जरा.
रात्री काय म्हणला होता तू? काय म्हणला होता तू?
आणतो म्हणलं होतं रात्री.
हा हा पेट्रोल
होय की मग पेट्रोल तो का आता बाटली का नाही तो
लोक आल्या तो तिथे लावून देतात तिथं तिथं तिरी पैसे तोडणारा माणूस लावून देतात.
आम्ही पारोशे.
हा, आम्ही बाराशे.
तू
तू आंघोळ केली आली, तू आंघोळ केली.
तू केली का आंघोळ? हा?
हा,
आम्ही पारोशे बाबा.
किती किलो नाही केली?
सांग.
मी वाय सात किलोनी.
हा. हा?
सात किलो.
सात किलो नाही? अरे वा. आम्ही पारोशे बाबा. तू आंघोळ
आम्ही बाराशे, आम्ही चहा प्यालो, बिस्किट
आम्ही चहा पिलो,
पण तुम्ही
खाल्ले,
बिस्किट खाल्ले,
बारुशे बारुशे चहा पेला.
पण सासऱ्यानं सासऱ्यानं आमच्या पण पैसे घेतलं चहाचं बिस्किटाचं, पन्नास रुपये घेतले, दहा
पा पन्नास रुपये घेतले,
पन्नास रुपये.
रुपये सूट दिली आम्हाला, त्यांना दिली दहा रुपये सूट.
दहा रुपये सूट.
कसा गिऱ्हाईक येईल?
अं? आणि गिरायकाला आवाज आवाजावर बोलवतात, अ चहा प्यायचं नाही का?
हा या
आणि गिरायका पैसे देत नाही, तसंच जात आहे.
तसंच जातोय हा.
अरे कसं व्हायचं मग दुकान, मग सांग बरं.